नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा डीए 53 टक्क्यावरून 59% होणार, जाणून घ्या अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना दिला जाणारा डीए वर्षातून दोनदा वाढवते. त्यापैकी जानेवारीतच प्रथमच डीए वाढवला आहे. दुसरी दरवाढ जुलैमध्ये होते. त्याचबरोबर केंद्र सरकारने विहित मुदतीत पगारवाढ न केल्यास कर्मचाऱ्यांना थकबाकीच्या स्वरूपात वेतन दिले जाते. अशा परिस्थितीत आता जानेवारी महिन्यात कर्मचाऱ्यांच्या भत्त्यात वाढ झाल्याची बातमी समोर येत आहे. या वाढीचा फायदा केवळ कर्मचाऱ्यांनाच नाही तर पेन्शनधारकांनाही होणार आहे. या लोकांना बंपर फायदे मिळतील. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी दिली आहे. त्यानुसार 1 जानेवारीपासून कर्मचारी मौज मजा करणार आहेत. गेल्या काही दिवसात कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या डीए वाढीबाबत माहिती जारी करण्यात आली होती. मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकार 1 जानेवारीपासून कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिला जाणारा महागाई भत्ता वाढवणार आहे. याशिवाय सहाव्या वेतन आयोगाअंतर्गत पेन्शन घेणाऱ्या पेन्शनधारकांसाठी सन 2025 मध्ये अनेक फायदे बदल करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आठवा वेतन आयोग लागू होईपर्यंत डीए इतकाच असेल. यासोबतच आठवा वेतन आयोगाचीही चर्चा गेल्या काही दिवसांपासून सरकारकडून सुरू आहे. मात्र आठवा वेतन आयोग लागू होण्यापूर्वी कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या डीएमध्ये दुपटीने वाढ करण्यात येणार आहे. यामुळे आठव्या वेतन आयोगापर्यंत डीए 59% पर्यंत वाढवणे अपेक्षित आहे. सुरक्षा दलांनाही फायदा होईल. केंद्र सरकारसोबत काम करणाऱ्या सुरक्षा दलांच्या डीएमध्ये वाढही जाहीर करण्यात आली आहे. सुरक्षा दलाच्या कर्मचाऱ्यांनाही जानेवारीत भत्त्यात वाढ होणार आहे आणि सरकारनेही या विषयाला मान्यता दिली आहे. अशा परिस्थितीत सुरक्षा दलाच्या कर्मचाऱ्यांसाठी 2025ची सुरुवात खूप चांगली असेल. धन्यवाद.